महाराज घटनात्मक मूल्यांच्या बाजूने उभे आहेत आणि मैदानात अशा वेळी उतरले आहेत जेव्हा घटनात्मक मूल्यांचा रक्षण करणं गरजेचं आहे. की शाहू महाराजांनी लोकसभेच्या निवडणुकीत का उभा राहावं? आजपर्यंतचा इतिहास साक्षी आहे की जेव्हा जेव्हा देशाला संकटाचा सामना करावा लागला आहे तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेनं छत्रपतींच्या विचारांनी दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. रिस्पेक्टेड शाहू महाराज, आदरणीय SatejPatil, Member of the Legislative Council, organizers of today's function, friends in the audience, former Deputy Governor of the Reserve Bank, ladies and gentlemen. When I was in the Reserve Bank and in NABARD, our service rules did not permit a public servant to speak on politics. आणि म्हणून ती सवय झाली की बाबा आपण politics वर कधी बोलायचं नाही. And in the last fifty-two years, I have not spoken on current politics on even one occasion. Not even one occasion. If I am standing before you today, it is not to speak on current politics. माझी ती पात्रता नाही आणि योग्यताही नाही. But to express my views as a common citizen of this country and more importantly of Kolhapur on matters of common concern. I have known Maharaj for the last fifty-six years. fifty-six years. And he has given me not only his friendship, but also the right to speak honestly and without fear.
And that is the platform from which I will be speaking to you today. Now you have all two choices. Your lucky day today, you have got two choices. I can speak in good English, or I can speak in mediocre Marathi, or I can speak in a mix of both. Your call. Mix? Right. The first question we need to address is की शाहू महाराजांनी लोकसभेच्या निवडणुकीत का उभा राहावं? हा प्रश्न अनेकांच्या मनात असण्याची शक्यता आहे. You may be too polite to raise the question, पण हा प्रश्न तुमच्या मनात असण्याची शक्यता आहे. प्रश्न चुकीचा नाही. And broadly it has two aspects. First, Maharaj Chhatrapati आहेत. राजकारणात गेल्यानं आणि खासदार झाल्यानं त्यांची जी उंची आहे त्यात वाढ होणार आहे का? हा पहिला प्रश्न. की महाराज छत्रपती आहेत, राजकारणात गेल्यानं आणि खासदार झाल्यानं त्यांची उंचीत वाढ होणार आहे का? And the second question is, वयाचे पंच्याहत्तरी ओलांडल्यानंतर महाराजांनी या धगधगीत का आणि कशाला पडावं? वरवर पाहता हे मुद्दे योग्य वाटतील. One thing is clear, Shahu Maharaj जनतेचे राजे असल्यामुळं खासदार झाल्यानंतर जनमानसातील त्यांची प्रतिमा बदलण्याचा फारसा कारण नाही. म्हणून त्यांची उमेदवारी स्थान, प्रतिष्ठा यासाठी नसावी आणि नाही. जर यासाठी नाही तर fact still remains that he is standing for election. Shahu Maharaj निवडणूक लढवत आहेत. Why? What is the reason?
The reason is की तीन पक्ष त्यांच्या घरी जाऊन उमेदवारी देत आहेत आणि ते लढल्यानंतर, लढणार म्हणल्यावर समाजाच्या सर्व स्तरातील लोक उत्स्फूर्तपणे घरचं काम सोडून त्यांच्या प्रचारात लागतात. This is the reason. हेच महाराजांच्या राजकारणात सक्रिय होण्याचा वेगळेपण आहे. That three parties have requested him to stand, and that when he has indicated that he will stand, people have come forward voluntarily. महाराजांना ना प्रतिष्ठा, ना पैसा, ना सत्ता मिळवण्याची गरज आहे. ह्या वयात जर ते राजकारणात उतरले आहेत तर ते उतरले आहेत विचारांच्या बांधिलकीसाठी. लक्षात घ्या, ते उतरले आहेत विचारांच्या बांधिलकीसाठी. पण कोणत्या विचारांच्या बांधिलकीसाठी? आज देश ज्या वळणावर उभा आहे तिथं सार्वजनिक जीवनात आपण कोणत्या मूल्यांचं प्रतिनिधित्व करतो याला कमालीचं महत्त्व आहे. जर जर महाराज छत्रपती घराण्याचा वारसा चालवण्यासाठी उभा राहिले असतील तर मग निवडणूक महाराजांची उरतच नाही. निवडणूक Kolhapur च्या वारशाची बनते. Kolhapur च्या पुरोगामी, लोकाभिमुख, धर्मनिरपेक्ष वारशांची बनते, विचारांची बनते. आणि असं झाल्यानं महाराज केवल प्रतीक राहतात त्या वारशाचे. देअरफोर ह्या लढायात महाराज Kolhapur चे वारशाचे प्रतीक आहेत, प्रतीक म्हणून उतरले आहेत, हे कृपया लक्षात घ्यावे. महाराज घटनात्मक मूल्यांच्या बाजूने उभे आहेत आणि मैदानात अशा वेळी उतरले आहेत जेव्हा घटनात्मक मूल्यांचं रक्षण करणं गरजेचं आहे.
म्हणून या निवडणुकीत मुद्दा लोकशाही मूल्यांचा आहे, मुद्दा स्वातंत्र्याच्या बाजूनं उभं राहण्याचा आहे, मुद्दा भेदरहित विकासाचा आहे, समतेचा आहे, लोकांच्या हक्कांच्या बाजूनं उभा राहण्याचा आहे. ही लढाई व्यक्तिविरोधात नाही आणि पक्षविरोधात पण नाही. This election is about the idea of how we want to govern ourselves. भारतीय ऐतिहासिक परंपरा हमें ये सिखाती है कि अनादिकाल से इस मिट्टी में सब जाति, सब धर्म और सब पंथों को समा लेने की एक अटूट शक्ति है और ये शक्ति हमारी परंपरा का एक अभिन्न भाग है. इन विचारों की विरासत हमारे संविधान से बहुत बहुत पुरानी है. ये गुण, ये विचार मराठाशाही के आधार स्तंभ थे. छत्रपती शिवाजी महाराजांनी साकारलेलं राज्य सर्व लोकांना भेदांच्या पलीकडे घेऊन जाऊन हक्कांसाठी लढायला उभा करणारा राज्य होता. म्हणूनच अठरा पगड जाती, सारे धर्म, पंथ शिवरायाच्या राज्यात आनंदानं नांदत होते. हाच धागा हाच धागा आधुनिक काळात शाहू महाराजांनी नव्या संदर्भात जोपासला. Today, in the time of another Shahu Maharaj, it is for all of us citizens to think seriously and in a serious way कि क्या ये रास्ता जिस पर आज हम चल रहे हैं, क्या ये रास्ता विशाल है, उदार है? क्या वो रास्ता संविधानों के मूल्यों पर आधारित है? क्या वो मनुष्यों को जोड़ता है? और जब आप ये सोचेंगे तब आपको ये भी सोचना पड़ेगा कि अगर ये रास्ता इन मूल्यों के विपरीत जाता है, अगर ये रास्ता इन मूल्यों के विपरीत जाता है और मनुष्य मनुष्य में दीवारें खड़ी करता है, तो क्या हमें उसका समर्थन करना चाहिए या उसका विरोध?
लक्षात घ्या की जेव्हा समाजात या गुणांना छेद करणारी भेदावर आधारलेली व्यवस्था रूढ करण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा विरोधात स्पष्टपणे दंड थोपटणे हेच तर शिवाजी महाराजांचा, तारा राणींचा आणि राजश्री शाहूंचा वारसा. म्हणून म्हणून निशंक राहा. महाराज छत्रपती घराण्यातील लोकांच्या प्रती असलेल्या बांधिलकीच्या वारसा चालवायला पुढं आलेत. विचारांच्या या लढाईत whether his age is sixty-five or seventy-five, तो मुद्दाच उरत नाही. प्लीज ऑल्सो रिमेंबर, हेही लक्षात ठेवा, इतिहास आम्हाला शिकवतो की जेव्हा कुठल्याही देशाच्या जीवनात असे प्रसंग येतात तेव्हा लोकांच्या समोर तीन पर्याय असतात. एक, जे होईल ते पाहत राहणे, जे आपल्यापैकी बऱ्याचशा आपली लोक करतो. दोन, पटत नाही त्याविरोध बोलणे. आणि तीन, मैदानात उतरून प्रत्यक्ष कृती करणे. महाराजांनी तिसरा पर्याय निवडला आहे. आजपर्यंतचा इतिहास साक्षी आहे की जेव्हा जेव्हा देशाला संकटाचा सामना करावा लागला आहे तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेनं छत्रपतींच्या विचारांनी दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. हा झाला तात्विक भाग, महाराज का उभे आहेत. And the only point that I have made is that Maharaj is a symbol. He is a symbol for what this city has stood for for hundreds of years and what this city will stand for in the years to come. This is the first point I have made. महाराजांची उमेदवारी जितकी विचारांच्या लढायासाठी आहे तितकीच विकसित आधुनिक Kolhapur चा स्वप्न साकारण्यासाठी देखील आहे.
We are all citizens. And while selecting a member of parliament, we as voters have expectations. We don't want to vote somebody merely because he is Chhatrapati. We have expectations. So what is my wish list from the Maharaj? मी महाराजांसाठी बोलू शकत नाही, ती माझी पात्रता नाही. पण what is my wish list today? First, कायदा मंडळाचा सदस्य म्हणून महाराजांनी देशाच्या धोरणात काही ठोस भूमिका घेतल्या पाहिजेत. आपल्याला माहीत आहे की संसद शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, व्यापार, उद्योग इत्यादी विषयावर चर्चा आणि धोरण ठरवण्याचा सर्वोच्च व्यासपीठ आहे. ह्या गोष्टींचा आपल्याला ह्या गोष्टींचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम पडतो. म्हणून महाराजांनी बुद्धी आणि शक्तीचा संगम करून योग्य भूमिका निभावून आपली ओळख निर्माण करणे ही माझी पहिली एक्सपेक्टेशन आहे as a citizen. Second, Shahu Maharaj's love for education and his school is well known. I hope that in Parliament he will focus on this very important subject. बहुजनांना, सर्वांना शिक्षणाची दारं खुळं करणाऱ्या शाहू महाराजांचा वारसा महाराजांना आहे. But today our Shahu Maharaj will have to innovate, because today education means much more than प्रसार आणि विस्तार. आज विस्तारापेक्षा शिक्षण कशासाठी हा मुद्दा आहे. तिथं महाराजांच्याकडून बहुजन केंद्री भूमिका अपेक्षित आहे. थर्ड, पश्चिम महाराष्ट्राच्या विकासात सहकारी साखर कारखान्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. हे मॉडेल उभे राहिले आणि दीर्घकाळ चालले त्याचे एक कारण म्हणजे शासनानं दिलेली फायनान्शियल बॅकिंग. आज शेतीतून अधिक उत्पन्नासाठी मी फार्मर्स प्रोड्युसर कंपनींचा विचार ऐकतो, कारण तो विचार आज मांडला जातो.
फार्मर प्रोड्युसर कंपनींच्या माध्यमातून व्यापक बदल घडू शकतो. मात्र त्यांचे खासगीकरण करण्याचे असेल तर त्यासाठी अर्थपुरवठ्याचे नवीन मॉडेल आपल्याला तयार करावे लागतील. माझी अपेक्षा आहे महाराजांच्याकडून की त्यानं यात पक्षविरहित पुढाकार घेतला पाहिजे. Because ultimately Kolhapur has always been agriculture based and small industry based. चार, माझ्या नातवाशी बोलत होतो, इंग्लंडला असतो, तर त्याला सांगितलं, तो मला म्हणाला की आजोबा, प्रत्येक पिढी काय ना काहीतरी गडबड करते. तर म्हणलो, आमच्या पिढीनं काय केलं होतं? So my grandson tells me, your generation destroyed the environment. म्हणून आज गरज आहे एन्व्हायरमेंटला जोपासण्याची. पर्यावरण संरक्षणासाठी शाहू महाराज व्यक्तिगत स्तरावर जागरूक आहेत, आग्रही आहेत. मागच्या काही काळात पर्यावरण संरक्षणाच्या रेग्युलेशन ढिले केले गेले आहेत. This has placed the environment security of the Western Ghats at great risk. पश्चिम घाटातील बदल केरळापासून गुजरातपर्यंतचा पट्टा विध्वंस करणारे आहेत. त्याची गती कमी करण्यातील महाराजांचे योगदान भावी पिढीसाठी फार महत्त्वाचे ठरतील. पाचवा, Kolhapur used to be in the center of Maharashtra's mainstream development. Today, it is not in the center of Maharashtra's mainstream development. It has to be brought within the mainstream development of the state. हे अनेक स्तरावरचं काम आहे. एक एकेकाळी, as I just telling you, Kolhapur नवकल्पना लढवणारा आणि राबवणारा गाव होता. Today we are falling behind. प्रश्न रेल्वेचे आहेत, रस्त्यांचे आहेत, पायाभूत सुविधांचे आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आणि एंटरप्रेन्युअर्सचे आहेत, स्मॉल बिझनेसमॅनचे आहेत, ट्रेडर्सचे आहेत आणि बिझनेस करण्यासाठी भयमुक्त वातावरणाचे आहेत. As voters, we have to all decide की what sort of a Kolhapur do we want? कसला Kolhapur हवा आहे आम्हाला? आपल्याला उद्याचे Kolhapur केवळ भूतकाळाच्या आठवणीत रमणारे हवं की एक समृद्ध, विकसित, पण तरीही कोल्हापुरी बाणा जाणणारा शहर हवं? That choice is yours. आणि जर हा महाराजांचा स्वप्न असेल तर मी त्यांना ग्वाही देतो that when he gives the call to the citizens of Kolhapur to help him to bring Kolhapur back in the mainstream, then these citizens across party lines, across party lines will come and work and support him. Sixth, Kolhapur needs a brand icon. ही क्षमता शाहू महाराज यांच्या इतकी अन्य कोणा उमेदवारात होऊ शकत नाही. फुटबॉल, कुस्ती, रग्बी, नेमबाजी, जलतरण या खेळांसाठी कोल्हापूरची ओळख आहे. या सर्व खेळांशी शाहू महाराजांचा निकटचा संबंध आहे. व्यक्तिगत कामगिरी पलीकडे या खेळांसाठी ज्याप्रमाणे SatejPatil करतात, या खेळांसाठी संस्थात्मक बांधणी, पुरेसे पायाभूत सुविधा, ट्रेनिंगची सोय आणि आवश्यक प्रोत्साहन महाराजांना द्यावं. This then is my wish list. I started by telling you why Maharaj, what is the nature of Maharaj's candidature, the symbol of the tradition and history of Kolhapur. I then told you my wish list. What do I expect from my member of parliament? And lastly, before I close, before I close, let me raise three questions and then take your leave. Question number one. It is well known that Lok Sabha निवडणुकीत उमेदवारांनी मतदारांसाठी कायम उपलब्ध असायला पाहिजे. त्यांच्या किरकोळ कामांची निर्गत करावी आणि स्थानीय स्वराज्य संस्थांची जबाबदारी असलेल्या कामाकडेही लक्ष दिलं पाहिजे. This is very important and this must be done. But I sometimes wonder that is this our only expectations from Maharaj? When we have a candidate like Maharaj, when we have a king as a candidate, let us also have a kingly ambition and a kingly expectation.
देश ज्या संक्रमणातून जातो त्यात एक विचारांचा, भूमिकांचा संघर्ष चालतो आहे. अशा वेळी दिल्लीला जाऊन केंद्रात कोणत्याही पक्षाच्या हायकमांड समोर होयबा होण्यापेक्षा घटा घटनात्मक मूल्यांच्या बाजूनं ठाम असलेल्या लोकप्रतिनिधींची गरज आहे. या संदर्भात शाहू महाराजांची पुरोगामी विचारांची नाळ देशाच्या पातळीवर एक वेगळी ओळख तयार करू शकते. Second, some people have asked me, as a matter of fact, lot of people have asked me. Some people have asked me की Maharaj is standing for election. काय? Maharaj is standing for election. That's great. But what is his political track record? Shahu Maharaj आत्तापर्यंत सत्तेच्या राज सत्तेच्या राजकारणापासून अलिप्त राहिले. याचा अर्थ ते व्यापक राजकारणापासून अलिप्त राहिले असा होत नाही. महाराज व्यापक राजकारणापासून कधीही अलिप्त नव्हते आणि आजही नाही. वेळोवेळी आंदोलनात, संघर्षात निरनिराळ्या विषयावर महाराजांनी ठोस भूमिका घेतली आहे. त्यांची भूमिका घेण्याचा सूत्र पुरोगामी आहे, समाजाला जोडणार आहे, विकासाच्या बाजूचा आहे. That is why I feel that सर्वसमावेशक आणि बहुसंख्याकवादाला विरोध करणारे भूमीचे शाहू महाराज उत्कृष्ट प्रतीक बनू शकतात. शेवटचा मुद्दा, and finally you are rid of me. शेवटचा मुद्दा, महाराज खासदार झाले तर त्यांना भेटायचं कसं? आहे का नाही मुद्दा? महाराज खासदार झाले तर त्यांना भेटायचं कसं? राजवाड्यावर सहजगत्या त्यांना भेटता येईल का? हा प्रश्न महाराजांनी निवडणूक कशासाठी लढवावी इतकाच दिशाभूल करणार आहे. एक एक तर महाराजांनी राजा असल्याचा बडेजाव कधीही ठेवलेला नाही. शिवाय शिवाय महाराजांना भेटणं आणि खासदार म्हणून त्यांच्याकडून काम करून घेणं या दोन्हीसाठी एक व्यवस्था साकारली जात आहे. यात आवश्यक तिथं महाराजांना भेट घेता येईल, पण तंत्रज्ञानाचा व्याप वापर करून आपला प्रत्येक प्रश्न महाराजांच्यापर्यंत पोचेल आणि त्याची दखल घेतली जाईल. बाकी महाराजांशिवाय त्यांची अखंडपणे सार्वजनिक जीवनात सक्रिय असलेले कुटुंब आपल्या प्रश्नांच्या सोडवणीसाठी तत्पर असतीलच. This brings me to the end. At the end, I only want to say one thing. Only one thing. की ज्याला खासदार झाल्यानं नव्यानं काही मिळणार नाही आणि ज्यांचे खासदार होण्यातून कोणतेही हित संबंध जोपासले जाणार नाहीत, असा एक अपवादात्मक उमेदवार मा आमच्या पुढं आज आलेला आहे. आता चॉईस तुमची आहे, माझी आहे. ह्या संदर्भात एक गोष्टीची मात्र तिलभर सुद्धा शंका नाही की चोखंदळ आणि विवेकी कोल्हापुरी माणूस वेळ आल्यावर योग्यच निवड करणार. जय हिंद, जय भारत.